राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त शंभूराजे कुस्ती संकुलनाच्या वतीने व तसेच मंगेशदादा आजबे मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या अकरा वर्षापासून जिजामाता जयंतीच्या निमित्तानं मंगेशदादा आजबे हे रक्तदान शिबिराचे आयोजन करत आहेत. या रक्तदान शिबिरात एकशे वीस रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवलेला आहे. हरिभक्तीपरायण कैलास महाराज भोरे यांच्या उपस्थितीत या रक्तदानाचा शुभारंभ झाला आहे. यावेळी मंगेशदादा बोलताना काय म्हणाले पाहूया.
प्रथमतः सर्व तमाम जामखेड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जिजाऊंचं जर कार्य पाहिलं तर सगळ्या देशाला नव्हे जगाला माहिती. हे हिंदूचं राज्य व्हावे ही संकल्पना पहिली मा जिजाऊने केली व सर्व शेतकऱ्यांसाठी हा हे जिजाऊंचं कार्य आहे. आणि आम्ही जवळजवळ अकरा वर्ष झालं जिजाऊ जयंतीनिमित्त आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सर्व कार्य चांगलंच आहे, पण सगळ्यात सर्वश्रेष्ठ कार्य जर असेल तर ही रक्तदान कार्य आहे. कारण रक्तदानामुळं बरेचसे जीव वाचले जातात. तरी आम्ही अकरा वर्षामध्ये, हे अकरा वर्ष चालू आहे, अकरा वर्षामध्ये आतापर्यंत पाचशे सतरा जणांना ह्या ब्लड बँकेतर्फे रक्त उपलब्ध करून देऊन गरजूंना मदत मिळाली. कायला अल्प दरामध्ये आणि ज्यांची परिस्थिती नसेल त्यांना मोफत हे कार्य आम्ही चालू केलं आहे. त्यामुळं सर्वांनी रक्तदान केलं पाहिजे आणि गरजूंना रक्त मिळालं पाहिजे आणि जे वाचलं पाहिजे. हेच कार्य आमच्या जिजाऊ माता जयंतीनिमित्त आम्ही करत आहोत.
जिजाऊ जयंतीनिमित्त आपले हो कैलास महाराज भोरे यांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आज मंगेशदादा मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी रक्तदानाचे आयोजन केलेलं आहे आणि जवळजवळ गेली अकरा वर्षे या ठिकाणी कंटिन्यू हा कार्यक्रम हा मंगेशदादा घेत आहेत. म्हणजे जवळजवळ एक तप या ठिकाणी आज मंगेशदादांना हे रक्तदानाच्या कार्यक्रमाचं होत आलेलं आहे. अतिशय पहिल्यापासून समाजकार्याची आवड असलेली आणि शेतकऱ्याबद्दल पहिल्यापासून तळमळ तळमळीने झटणारा असा हा नेता या ठिकाणी दरवर्षी आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम नेहमीच चालू असतात. मग अन्यायाविरुद्ध लढा असन, रक्तदान असन, असे नेहमी नेहमी वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी आपलं समाजकार्य त्यांनी चालू ठेवलेलं आहे.
या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आज या ठिकाणी श्रीमाननीय मंगेशदादा आजबे तसेच त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आज त्यांच्या जयंती निमित्ताने रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात येत आहे. अनेक वर्षापासून ही या ठिकाणी ही रक्तदान शिबिराची ते काय परंपरा आहे त्यांनी ते चालवलेले आहे. कारण आपल्या हिंदुत्व जागृत ठेवण्यासाठी या मातेने आपलं रक्तदान केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज असे सुपुत्र आपल्याला या मातेने आपल्याला दिलेले आहे आणि त्यांनी खऱ्या अर्थाने हिंदुत्वासाठी पूर्वी रक्तदान त्यांनी समर्पण केलेलंच आहे. आईसाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण हे उपक्रम या ठिकाणी घेत आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्व तरुणांना तसेच मंगेशदादा आजबे या सर्व कार्यकर्त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि आपल्या हिंदुत्वासाठी हे आपलं रक्त आहे, हे आपलं दिलंच पाहिजे, सर्वांनी या ठिकाणी रक्तदान केलंच पाहिजे. आणि ते आज या ठिकाणी आईसाहेबांच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने होत आहे, अगदी आनंदाची गोष्ट आहे.
निमित्त आज या ठिकाणी मंगेश कन्स्ट्रक्शन आणि मंगेश दादा मित्रमंडळाच्या वतीनं भव्य अशा रक्तदानाचा कार्यक्रमाचा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. रक्तदानाचं हे वर्ष जिजाऊ उत्सवानिमित्त अकरावं आहे आणि आतापर्यंत या रक्तदानाच्या निमित्तानं या मंगेश दादा मित्रमंडळीच्या वतीनं जे जे अकरा वेळा रक्तदान घेतलं त्यापैकी पाचशे सतरा रुग्णांना रक्तदान दिलेलं आहे. यांच्या सांगण्यावरून काहींना मोफत, काहींना अल्प दरामध्ये दिलेलं आहे आणि त्यांचे प्राण त्या ठिकाणी वाचलेले आहेत. त्याबद्दल अत्यंत आनंदाचा विषय. आपण टाळ्या वाजवून दादांचं सर्वांनी स्वागत करू.
राजमाता जिजाऊ जयंती या ठिकाणी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी साजरी केली जाते. ही जयंती आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मंगेशदादा आजबे यांच्या माध्यमातून गेल्या अकरा वर्षापासून या ठिकाणी ही जयंती अखंडितपणे या ठिकाणी चालू आहे. ही जयंती साजरी करत असताना या जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी गेले अकरा वर्ष दादांच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचं देखील आयोजन केले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये जे रक्तसंकलन होईल त्या रक्तसंकलनामधून येत्या वर्षभरामध्ये गोरगरीब रुग्णांना दादाच्या माध्यमातून या ठिकाणी अल्प दरामध्ये या ठिकाणी मोफत रक्त पुरवठा दादांच्या माध्यमातून वर्षभरामध्ये केला जातो.
नमस्कार. राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जयंतीनिमित्त अकरा वर्ष झाला आपण नियमित नित्यनियमाने प्रत्येक वर्षी रक्तदान घेत आहोत. तरी काही लोकांनी शंभर टक्के कोण रक्त कोण अन्नदान करतं, कोण वस्त्रदान करतं, कोण किंवा कुठल्याही गरीब गोष्टीचं गरिबांसाठी कोण काहीतरी दान करतं, त्यापैकी रक्तदान हे एक सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि ते काल एक अकरा वर्ष झालं माझे वडील या माध्य जिजाऊ जयंतीच्या माध्यमातून रक्तदान शिबिर घेत आहेत. तरी काल एकशे वीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. तरी हा एक समाजासाठी एक उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि हे पाहून लोकांनी असंच रक्तदान करावं एवढीच मी शिवभक्तांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.